सध्या सोशल मीडियावर राजकारणी, अभिनेते किंवा खेळाडूंपेक्षा जास्त चर्चा सुरू आहे ती अधिकाऱ्यांची. त्याची सुरुवात झाली ती पूजा खेडकर यांच्या प्रकरणामुळं. पूजा खेडकर यांच्यावर गंभीर आरोप झाल्यानंतर अनेक अधिकाऱ्यांची प्रकरणं बाहेर काढली जात आहेत. पण या सगळ्यात पूजा खेडकर यांची चर्चा काही थांबताना दिसत नाहीये. त्यासाठी कारण आहे 19 जुलै रोजी UPSCनं एक पत्रक काढून पूजा खेडकर यांच्यावर कारवाईला सुरुवात करण्याचे आदेश दिलेत. पूजा यांच्या विरोधात FIR दाखल करण्याचे आदेश UPSC कडून देण्यात आलेत. पण UPSCने नक्की कोणत्या कारवाईचे आदेश दिलेत? यानंतर पूजा खेडकर यांच्या विरोधात कोणती कारवाई होऊ शकते आणि त्यांना या विरोधात कोर्टात दाद मागता येईल का, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. Pooja Khedkar यांच्यावर कोणती कारवाई होणार हे समजून घेण्यासाठी त्यांनी UPSCला कोणती खोटी माहिती दिली ते बघावं लागतं. पूजा खेडकर यांनी UPSCची परीक्षा व्हिज्युअली इम्पेअर्ड म्हणजेच दृष्टीदोष कोट्यातून दिली आहे आणि त्यांना मेंटल इलनेस असल्याचं सर्टिफिकेटही त्यांनी सादर केलंय. पूजा खेडकर याच आधारे विशेष सवलत मिळवून IAS झाले. या सवलतीशिवाय त्यांची रँकिंग पाहता त्यांचं IAS होणं शक्य नव्हतं. पूजा खेडकरांना जेव्हा IASचा दर्जा मिळाला तेव्हा UPSCनं त्यांची वैद्यकीय चाचणी करायचं ठरवलं. पण 6 वेळा पूजा खेडकर यांनी वैद्यकीय चाचणीला उपस्थित राहण्याचं टाळलं. 22 एप्रिल 2022 ते 1 जुलै 2022 पर्यंत त्यांना अनेकदा वैद्यकीय चाचणीसाठी बोलावण्यात आलं, पण त्या काही गेल्या नाहीत. शेवटी 26 ऑगस्ट 2022ला पूजा खेडकर एम्स रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी तयार झाल्या. तिथे त्यांना 2 सप्टेंबरला MRI चाचणीसाठी बोलावण्यात आलं. पूजा खेडकर यांच्या दोन्ही डोळ्यांची दृष्टी कशामुळे नाहीशी झाली याची तपासणी न्यूरो ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट यांच्या उपस्थितीत होणार होती, पण त्या MRIला आल्याच नाहीत. 25 नोव्हेंबर 2022ला पूजा खेडकर यांच्याकडे याबाबत विचारणा केली असता त्यांनी पुन्हा एकदा नकार दिला. पण त्यानंतर त्यांनी एका MRI सेंटरमधून अहवाल आणून तो UPSCला सादर केला. UPSCनं त्याला हरकत घेतली आणि सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल अर्थात कॅटमध्ये पूजा खेडकर यांच्या निवडीला आव्हान दिलं. 23 फेब्रुवारी 2023ला कॅटनं पूजा खेडकर यांच्या विरोधात निकाल दिला. निकाल विरोधात लागला असला तरी त्यांना याच कॅटेगरीमधून IAS दर्जा देण्यात आलाय. त्यामुळे या सगळ्यामागे कोणाचा राजकीय हस्तक्षेप होता का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजा यांनी IASची परीक्षा ही OBC कॅटेगरीतून दिली होती. त्यासाठी आवश्यक असणारं नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेटही त्यांनी दिलं होतं. पण 2024ची लोकसभा निवडणूक लढवणारे त्यांचे वडील दिलीप खेडकर यांनी आपली संपत्ती तब्बल 40 कोटींपेक्षा जास्तीची असल्याचं दाखवलंय. त्यामुळे देखील त्या वादात सापडलेत. आपण वडिलांपासून वेगळं राहत असल्यानं आपण क्रिमिलेअर कॅटेगरीतून अर्ज केल्याचं त्यांनी एका मॉक इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं. पण त्यांचं दिव्यांग असल्याचं प्रमाणपत्र, क्रिमिलेअर सर्टिफिकेट असं सगळंच आता UPSC आणि राज्य सरकारच्या रडारवर आलंय. या संदर्भात UPSCनं देखील स्टेटमेंट दिलंय. 19 जुलै रोजी UPSCनं एक पत्रक जारी करून पूजा खेडकर प्रकरणात त्यांच्यावर FIR दाखल करत असल्याची माहिती दिली.
UPSCनं आपल्या पत्रात असं म्हटलंय की केंद्रीय लोकसेवा आयोगानं नागरी सेवा परीक्षा 2022च्या माध्यमातून शिफारस केलेल्या उमेदवार पूजा मनोरमा दिलीप खेडकर यांच्या गैरवर्तनाची सविस्तर आणि सखोल चौकशी केली आहे. या तपासणीतून असं उघड झालंय की पूजा यांनी त्यांचं नाव, वडिलांचं आणि आईचं नाव, फोटो, स्वाक्षरी, email ID, mobile number आणि पत्ता बदलून परीक्षा दिली आहे. त्यांनी नियमांनुसार परवानगी असलेल्या अटेम्प्टपेक्षा जास्त अटेम्प्ट दिलेत. त्यामुळं पूजा यांनी ओळख लपवून फसवणूक केल्याचं UPSCनं म्हटलंय. त्यानुसार UPSCनं पूजा खेडकर यांच्या विरोधात FIR दाखल करून फौजदारी खटल्यासह त्यांच्या विरुद्ध अनेक कारवाया सुरू केल्या आहेत. तसंच त्यांची उमेदवारी रद्द का करण्यात येऊ नये यासाठी त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. याशिवाय नागरी सेवा परीक्षेच्या नियमांनुसार भविष्यातील परीक्षा देण्यापासून त्यांच्यावर बंदी घालण्यात आली आहे असं UPSCने सांगितलंय. पण आता UPSC कडून पूजा खेडकर यांच्यावर कोणती कारवाई होऊ शकते? तर प्रथमदर्शनी असं दिसून येतं की UPSCनं पूजा खेडकर यांच्या विरोधात डॉक्युमेंट फॉर्जरी किंवा बनावट कागदपत्र, अपंगत्व आणि IT कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. म्हणजे मुख्य तक्रार ही चुकीचे कागदपत्र सादर केल्याची आहे. IPSCच्या कलम 464 आणि 465 नुसार त्यांच्यावर डॉक्युमेंट फॉर्जरीची केस दाखल केली जाऊ शकते, ज्यासाठी साधारणतः 2 वर्ष ते 7 वर्षांची शिक्षा आहे. यासोबतच दंडाची देखील तरतूद करण्यात आली आहे. पूजा खेडकर यांनी अपंगत्वाचं खोटं प्रमाणपत्र सादर केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. 2021 सालच्या अटेम्प्टवेळी पूजा खेडकर यांनी मल्टिपल डिसेबिलिटी कॅटेगरीमधून अर्ज केला होता. यामध्ये त्यांनी व्हिज्युअली इम्पेरिमेंट किंवा दृष्टीदोष आणि मेंटल डिसेबिलिटी असल्याचं म्हटलं होतं. पण त्यांची रँक 671 असूनही त्यांना कोणतीही सर्व्हिस देण्यात आली नाही आणि त्यांचं अपंगत्व देखील मान्य करण्यात आलं नाही. 2022 साली त्यांनी लोकोमोटर डिसेबिलिटी म्हणजेच हालचाल करण्यासाठी बंधन असल्याचं देखील प्रमाणपत्र घेतलं होतं. त्या 60% अपंग असल्याचं प्रमाणपत्र पिंपरीच्या यशवंतराव चव्हाण मेमोरियल हॉस्पिटलनं 24 ऑगस्ट 2022ला दिलं होतं. पण त्यांना UPSCमध्ये या कॅटेगरीत देखील सूट मिळाली नाही. त्यानंतर त्यांनी दृष्टीदोष आणि ऐकण्याची समस्या असल्याचं प्रमाणपत्र घेतलं आणि त्या माध्यमातून त्यांनी अपंगत्वासाठी असलेली सूट मिळवली. हे सर्टिफिकेट तयार करण्यात त्यांना एम्सच्या डॉक्टरांनी देखील मदत केल्याचे आरोप माजी IAS अधिकारी संजीव गुप्ता यांनी केलेत. पण IAS अधिकाऱ्यांबद्दल कारवाई करताना या संदर्भात सर्व्हिस रूल्स काय सांगतात? तर UPSCनं पूजा खेडकर यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. त्यांच्यावर FIR देखील दाखल केलाय. गेल्या आठवड्यात एक सदस्यीय चौकशी समिती देखील स्थापन केली होती. यामुळं UPSC या प्रकरणात गंभीर असून त्यांना कठोर शिक्षा केली जाऊ शकते असं बोललं जात आहे. पण खेडकर यांना काय शिक्षा होऊ शकते? तर UPSC संविधानातील अनुच्छेद 311चा वापर करू शकते. अनुच्छेद 311 मध्ये नागरी सेवांमधील अधिकाऱ्यांना काढून टाकण्याची किंवा त्यांचं डिमोशन करण्याची तरतूद करण्यात आली आहे. यामध्ये प्रोबेशनवर असणाऱ्या अधिकाऱ्यांचा देखील समावेश आहे. UPSCचा हा निर्णय हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टात चॅलेंज करण्याचे अधिकार पूजा खेडकर यांना मिळतात.
आता या प्रकरणात महाराष्ट्र सरकारनं देखील Department of Personnel and Training विभागाकडे रिपोर्ट सादर केलाय. या अहवालात काही धक्कादायक बाबी समोर आल्या. आठवड्याच्या चौकशीनंतर अतिरिक्त मुख्य सचिव नितीन गराडे यांच्या अध्यक्षतेखालील राज्य सरकारच्या सामान्य प्रशासन विभागानं पूजा खेडकर यांच्याबाबत अहवाल तयार केला. केंद्र सरकारनं स्थापन केलेल्या एकसदस्यीय समितीलाही या अहवालाची प्रत पाठवण्यात आली आहे. खेडकर यांनी सेवांमध्ये रुजू होण्यापूर्वी केलेल्या विविध दाव्यांची सत्यता तपासण्यात आली आहे. यामध्ये त्यांचं वैद्यकीय प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र याचा समावेश आहे. या आधारेच त्यांनी OBC आणि दिव्यांग कोट्याचे फायदे मिळवले होते. त्याचबरोबर त्यांच्या आई वडिलांची पार्श्वभूमी या अहवालात समाविष्ट करण्यात आली आहे. त्यामुळे पूजा खेडकर यांच्यावर कारवाई करताना महाराष्ट्र सरकारच्या या अहवालाची देखील दखल घेतली जाऊ शकते. आता जेव्हापासून हे प्रकरण बाहेर आलंय तेव्हापासून पूजा खेडकर ह्या फक्त एकच गोष्ट सांगतायत, I am not authorised to speak on this, किंवा या संदर्भात जी काही उत्तरं द्यायची आहेत ती मी कोर्टात देईन. त्यामुळे पूजा खेडकर यांच्यावर काहीही कारवाई झाली तरी त्यांच्यापुढं या कारवाई विरोधात कोर्टात जाण्याचा अधिकार असणार आहेच. त्यामुळे येणाऱ्या काळात खेडकर यांच्यावर कोणती कारवाई करण्यात येईल आणि त्या या कारवाईला कोर्टात आव्हान देतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या घटनेबाबतचे सर्व अपडेट्स तुम्ही बोलभिडूवर पाहू शकता. त्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करायला विसरू नका.